Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
Nagar News 24च्या हाती आलेली आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज.
भीषण अपघात. शिवसेना शिंदे गट संपर्क प्रमुख दिलीप सातपुते यांच्या गाडीचा अपघात, सहकाऱ्याचा दुर्दैवी मृत्यू. नगर तालुक्यातील सारोळा बद्दी परिसरात मध्यरात्रीच्या सुमारास भीषण अपघाताची घटना घडली. शिवसेना शिंदे गट नगर तालुका संपर्क प्रमुख दिलीप सातपुते यांच्या चारचाकी वाहनाचा अपघात होऊन एकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. अपघातात तलाठी महेंद्र मालनकाळे राहणार केडगाव यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला असून चालक भाऊ कांडेकर हे गंभीर जखमी झाले आहेत. जखमी चालकावर तातडीने उपचार सुरू करण्यात आले आहेत. अपघात इतका भीषण होता की वाहनाचा अक्षरशः चक्काचूर झाला असून दृश्य अत्यंत भयावह होते. सुदैवाने दिलीप सातपुते हे या अपघातातून सुखरूप बचावले आहेत. त्यांना कोणतीही गंभीर इजा झाली नाही. ही बाब त्यांच्या कार्यकर्त्यांसाठी मोठा दिलासा देणारी आहे. याबाबत नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. दिलीप सातपुते यांच्यावर असलेल्या जनतेच्या प्रेमामुळे आणि आशीर्वादामुळे दादा सुखरूप आहेत, अशी माहिती त्यांचे चिरंजीव ओंकार सातपुते यांनी आज 18 मे रोजी Nagar News 24शी बोलताना दिले. दादा लवकरच आपल्या सेवेत रुजू होतील असे आश्वासनही त्यांनी दिले. सदर घटनास्थळी गावकऱ्यांनी व तरुणांनी अपघात झाल्यानंतर मदतीला धाव घेतली असल्याचे त्यांनी सांगितले. Nagar News 24साठी प्रतिनिधी निलेश आगरकर, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.